साईकृपा पतसंस्थेचा तेविसावा वर्धापन दिन मकर संक्रांतीच्या निमित्तानं संपन्न. अडीच हजार महिलांना संक्रांतीचे वाण वाटप. साईकृपा पतसंस्था ही अग्रगण्य पतसंस्थांमध्ये गणली जाणारी पतसंस्था. सहकाराबरोबर सामाजिक व लोकहिताचे उपक्रम संस्थेच्या वतीने राबवण्यात येत असतात. संस्थेच्या सहा शा शाखा असून मुख्य कार्यालय बेल्हे येथे आहे. सकाळी श्री सत्यनारायण महापूजा संपन्न झाल्यानंतर विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळाच्या भजनाचा कार्यक्रम सुरू झाला व महिलांना हळदी कुंकू वाण वाटपाचा कार्यक्रमही त्याबरोबर सुरू झाला. सभासद महिलांना यावेळी मोठे गिफ्ट देऊन इतर महिलांनाही वाणाचे वाटप संस्थेच्या वतीनं करण्यात आले. या शिबिरा यावेळी आरोग्य शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. वरसुबाई भजनी मंडळ वरसावणे यांचा भजनाचा कार्यक्रम दुपारनंतर सुरू झाला. यावेळी अनेक मान्यवरांनी संस्थेला भेटी दिल्या. याप्रसंगी साईकृपा पतसंस्थेचे chairman Vasantrao Jagtap, vice chairman Sadabhau Borchate, सचिव सावकार शेठ पिंगट व इतर संचालक मंडळाच्या वतीने सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात येत होते. सायंकाळी सात वाजेपर्यंत हा सोहळा सुरू होता. सुमारे अडीच हजार महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली व हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला, अशी माहिती संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जीवन संभेराव यांनी दिली. दिवसभर साईकृपा पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांनी या कामाचे उत्तम नियोजन केल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत होते. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे. साईकृपा पतसंस्थेच्या वतीनं हळदी कुंकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी भरपूर महिला आहेत. बेल्हा ग्रामपंचायतच्या सदस्या पल्लवीताई भंडारी आपल्या समेत आहेत. पल्लवीताई, काय सांगाल, साईकृपाचं हे हळदी कुंकू या ठिकाणी संपन्न होत आहे?
सर्वात आधी मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि जनरली आपण पाहतो की गावात घरोघरी महिला हळदी कुंकू करत असतात, वाण वाटप करत असतात, पण ही संस्था आपल्याला दरवर्षी हळदी कुंकू करते, महिलांसाठी खास हळदी कुंकू ठेवतात, वाण वाटप करतात. ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. आणि अशी कुठलीच संस्था मी अजून पाहिली नाही की जे एवढ्या मोठ्या प्रमाणात हळदी कुंकू महिलांसाठी करतात. ते या संस्थेचं खरोखर कौतुक आहे. आणि साई साईकृपा नागरी पतसंस्था सर्व कर्मचारी, सर्व संचालक मंडळ सगळ्यांचाच ह्याच्यात सहभाग असतो. सगळे वेळोवेळी म्हणजे कार्यक्रमात जिथे जिथे त्यांना अजून काय वाढवता येईल ते वाढवत असतात. किंवा तिकडे मला वाटतं काहीतरी औषधांचा पण कार्यक्रम, शिबिर चालू आहे.
शिबिर चालू आहे, शिबिर.
मग त्या म्हणजे नुसतंच हळदी कुंकू न करता एक शिबिरही ते आयोजित करतायत. त्याचं खरंच आदर्श घेण्यासारखं आहे. आणि ह्या साईकृपा नागरी पतसंस्थेला आमच्या सर्वांकडूनच खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद की त्यांनी एवढ्या छान कार्यक्रम घेतात ते दरवर्षी.
अ, खरं तर हळदी कुंकू हा सगळ्यांचा घरगुती कार्यक्रम असतो, परंतु साईकृपा पतसंस्थेने ह्यावेळी व्यापक स्तरावर हळदी कुंकू आयोजित केलं आहे आणि त्यामुळे सगळ्या महिला इथनं हळदी कुंकू घेऊन जाताना, वाण घेऊन जाताना अ, खूप खुश आणि समाधानी मला दिसत आहेत. अ, त्या या छान उपक्रमाबद्दल साईकृपा पतसंस्थेचे अनेक अनेक आभार आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
जे साई साईकृपा पतसंस्था आहे, जे दरवर्षी जे ती काय पण हे प्रोग्राम संक्रांतीचं जे आयोजित करतात, खूप छान पद्धतीने करतात. आमच्या सगळ्या महिलांना खूप अभिमान वाटतो. एकत्रित एकत्रीकरण होतं आमचं. आम्ही सगळेजण एकत्रित जागी येतो, एकमेकांना मिळतो, हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमच्या सर्वांकडून साईकृपाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांचे अभिनंदन. या हो, ताई, या तिकडून या.
मकर संक्रांतीचे हळदी कुंकू आणि वाण वाटप ही वैयक्तिक कुणी कर करत नसून साई कृपा पतसंस्थेचे वैयक्तिक हळदी कुंकू वाण वाटप हा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद सगळ्यांचे. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा सर्वांना.